मी अभिजित कोसंबी, महाराष्ट्राचा महागायक. सगळेजण तुम्ही मला ओळखताच. आज खास कारण आहे तुमच्यासमोर येण्यासाठी. रत्नागिरी नगर परिषद आणि रत्नागिरी पोलीस यांच्या सहकार्याने डॉक्टर अक्षय फाटक हे वक्ते म्हणून आपल्यासमोर येत आहेत. कारणही तसंच आहे, कारण आपल्या प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. आपण सगळे व्यवहार मोबाईलवरून करतो. आपलं सोशल सगळे अकाउंट्स आपले त्याच्यावर असतात, आपल्या बँकेचे अकाउंट्स त्याच्यावर असतात. खूप सायबर गुन्हे वाढलेले आहेत, खूप प्रकार अ, त्याच्यामध्ये घडत आहेत वाईट. तर हे सगळं थांबण्यासाठी आपण सायबर सज्ञान बनणं, सायबर संस्कार आपल्यावर होणं खूप महत्त्वाचं आहे आणि सायबर गुन्ह्यापासून आपल्याला वाचवलं गेलं पाहिजे. यासाठी आपल्याला त्याच्यातल्या सगळ्या गोष्टी माहीत पाहिजेत. तर हे व्याख्यान आयोजित होतंय स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहामध्ये तीन ऑगस्टला रत्नागिरी येथे संध्याकाळी सहा वाजता. तर सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. आणि डॉक्टर अक्षय फाटक, अ, ज्यांनी मला स्वतः मदत केली होती जेव्हा माझं अकाउंट हॅक झालं होतं स सोशल मीडियाचं आणि अ, खूप अ, त्या स- त्रास झाला होता तेव्हा, तर त्या त्रासातून मला त्यांनीच सोडवणूक केली होती, लगेच रिकव्हरी केली होती. मला वाटतं की आजची काळाची गरज जशी अ, मूलभूत गरजा आहेत आपल्या अन्न, वस्त्र, निवारा, तशी ही सुद्धा काळाची गरज आहे. आत्ताची महत्त्वाची मूलभूत गरज आहे की आपण सायबर गुन्ह्यापासून वाचवलं वाचलं पाहिजे आणि त्याच्यातलं नॉलेज आपण घेतलं पाहिजे. तर मला वाटतं की डॉक्टर अक्षय फाटक यांच्याशिवाय दुसरं अ, नावच नाही की जे बेस्ट ऑफ बेस्ट तुम्हाला याच्यातलं नॉलेज देतील. मला वाटतं की याचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे आणि तीन ऑगस्टला स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहामध्ये रत्नागिरी येथे संध्याकाळी सहा वाजता उपस्थित राहायचं आहे. भेटूया.